आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. केज पंचायत समितीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागणार या भीतीने गेल्या पंधरा वीस दिवसापासून ओस पडलेली पंचायत समिती आज सरपंच व कार्यकर्त्यांची मोठी जत्रा पाहावयास मिळाली. जो तो हातात फाईल घेऊन धावाधाव करत होता. अचानक आचारसंहिता लागेल व नंतर कामे होणार नाहीत या भीतीने तालुक्यातील सर्व गावचे सरपंच व लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते हे आपापल्या परीने बी डी ओ यांच्याकडून कामाच्या परवानगी घेण्यासाठी मोठी धावपळ करताना पाहावयास मिळाले. गेल्या पंधरा वीस दिवसांपूर्वी केज पंचायत समितीचे बी डी ओ राजेंद्र मोराळे यांची बदली झाली आणि पंचायत समिती ओस पडली. परंतु आज अचानक लोकसभेची आचारसंहिता लागणार याची चाहूल लागताच केज तालुक्यातील सर्व गावचे सरपंच, कार्यकर्ते यांनी थेट केज पंचायत समिती गाठून आपल्या फाईल पंचायत समितीत दाखल करण्याच्या घाईगडबडीत दिसत होते.